नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय स्टोरीपेक्षा थोडा वेगळा आहे. तो असा आहे की कुठं आपण जगत असताना सगळं सुरळीत चाललेलं असताना बऱ्याचशा अशा घटना घडतात की बाबा आईवडील आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, मुलगी अक्षर घर सोडून पळून जाते दुसऱ्या मुलाबरोबर, कारण दागिने नेते, पैसे नेते. कधी कधी आईबापाला कळतच नाही की बाबा आपलं काय चुकलं, त्याचे उत्तर त्यांना शोध मिळतच नाहीत अक्षरशः, की आपण इतका जीव लावला, आपण एवढं हे केलं, एवढं प्रेम दिलं, प्रसंगी रागावलोही, पण आपण कुठं संस्कारात कमी पडलो करण्यात की मुलीने असं केलं. दोन जीवांचं लग्न होतं, एखादी बायको एखाद्याची पळून जाते, एखादी बायको नवरा जिवंत असताना दुसऱ्या पुरुषाबरोबर अनैतिक संबंध ठेवते, त्यावेळेस त्या पुरुषाला पण मिळणार आतला चाललेलं युद्ध असतं त्याच्यात की बाबा माझं काय चुकलं, काय नेमकं चुकतंय, मी कशात कमी पडलो की ही बायको दुसऱ्याकडे आकर्षित झाली. ह्या प्रश्नाची उत्तरं समाज समाजाचं वेगळं असतं. समाज कसा देतो माहिती आहे का? एखाद्या बाईने जर नवरा जिवंत असताना किंवा हयात असताना दुसऱ्या पुर परपुरुषाचा संबंध ठेवले, समाज म्हणणार महानालायक, महानीच बाई होती, ते एवढं बोलू मोकळणार, नालायक आहे, तिला नावं ठेवणार, तिला टोचा मारणार, तिला वाईट टाकल्यासारखं करणार, तिच्याबद्दल चर्चा करणार समाजात, सगळ्या नाही त्याला ते विषय पोचावणार, तिच्याबरोबर संबंध ठेवणार, त्याबरोबर व्यवहार करणार नाही, घाण मानणार. कधी कधी विषय आला तर तोंडावरसुद्धा म्हणणार, तू बेकार बाई आहे, तू का चांगली बाई आहे का. मानसिक टॉर्चर समाज करतो. दुसरी गोष्ट, त्या बाईला काय परिस्थिती होती किंवा हे नेमकं ह्याच्यात जर मुळाशी गेलं, आपल्याला माहिती आहे सायन्स इतकं पुढे गेलं आहे आता, म्हणजे माणूस चंद्रावर गेला म्हणा किंवा आपल्याकडं असणारे आपण आपण सायन्सने आत्ता सध्या गिरलेलो आहे. तुम्हाला आपलं प्रत्येक गोष्टीत आपल्याला सायन्स लागतं. आपल्याला तिथून कुठं चालत जायचं म्हणलं तरी गाडी लागते, पेट्रोल लागतं, पेट्रोलचा शोध, ते मोबाईल, हे ते सगळं सायन्सचाच प्रकार आहे. हे विज्ञानाने आपल्याला पूर्ण वेढा घातलेला आहे आणि अगदी मरुस्तोर विज्ञान आहे. कारण ती एखाद्या मेला तरी विद्युतदाहिनी लाकडं नाही, आता विद्युतदाहिनी टाकलं जातं, बटन टाकून राख, सायन्स. तसं सायन्सनी ह्या बाबतीतसुद्धा पण थोडा संशोधन केलेलं आहे शास्त्रज्ञांनी, जगभरातल्या शास्त्रज्ञांनी, आणि त्याच्यातून त्यांना पण त्याची माहिती मिळाली की हे असं कशामुळे होतं, म्हणजे हे कशामुळे होतं स्त्रीच्या बाबतीत, की एक स्त्री शरीर संबंधासाठी आपला नवरा सोडून पळून का जाते, आपला नवरा सोडून दुसऱ्याबरोबर आकर्षित का होते दुसऱ्या पुरुषाकडे, ह्याच्या बाब बाबतीत इतकं संशोधन डीपमध्ये केले आणि त्याचे रिपोर्ट किंवा त्याचं जे कारण त्यांच्यासमोर आली ही मला वाटत नाही, ज्यांना माहिती त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना ते सांगणं माझं काम आहे, तुम्हाला सांगतो, आणि ते मी करत राहणार. तर सायन्स काय सांगतं बघा आता.
स्त्रीच्या किंवा मुलीच्या, आता समजा स्त्रीचंच उदाहरण घेऊ आपण की एक नवरा असतो, एक प्रपंच असतं, तिला गुंतून घेण्यासाठी कदाचित मुलं असतात, तिला तिचे स्वतःचे छंद असू शकतात काही, तिला शेतीत काम असतं, घरातलं काम भरपूर असतं, किंवा ती उच्चभ्रू असेल तर तिला काही ती छंद जोपासू शकते, फिरू शकते, ट्रॅव्हलिंग करू शकते, लाख भानगडी. पण त्या स्त्रीचं जे माइंड आहे ह्याच्यामध्ये, त्या मेंदूमध्ये तुम्ही कधी एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये एखाद्या कोणत्या जर मेंदू बघितला असेल तर मेंदूत पांढरा पांढऱ्या ठिसऱ्या सगळ्या मेंदू मेंदू कसा असतो बघा माणसाचा. आणि त्या शास्त्रज्ञांनी शोध केला तुम्हाला सांगतो, एखादी बाई नवरा जिवंत असताना संबंध ठेवते का किंवा पळून का जाते मुलगी, शास्त्रज्ञांच्या मते आपल्या मेंदूमध्ये काही संप्रेरक आहेत, म्हणजे काही अशी म्हणजे थोडक्यात काय म्हणता येईल त्याला की अशा पेशी आहेत थोडक्यात की त्याच्यातून एक विशिष्ट प्रकारचा द्रव स्त्रवतो. तो स्त्रवतो कुठं? डायरेक्ट तो पाझरतो रक्तामध्ये. आणि रक्त हा असा प्रकार आहे की डोक्यापासून पायापर्यंत सगळी करते, फिरतं राहतं, खेळतं राहतं, पंप करायला इकडं हृदय असतं, अशुद्ध रक्त शुद्ध होतं आणि फिरतं. एवढं तर आपण शाळेत शिकलेलोच आहे. पण ही संप्रेरकं एका विशिष्ट वेळेस विशिष्ट संप्रेरकच स्त्रावतात आणि त्याच्यामुळं ते मेंदूला तिला असं आल्हाददायक वेगळं हे वाटतं. त्या संप्रेरकांची शोधून बी काढली संप्रेरक किंवा जे स्त्रवतो जो पदार्थ त्याचं नाव डोपामाइन आणि ऑक्सिटोसिन ही दोन त्यांनी दिल्यात, अजूनही दोन आहेत. सिरोटॉसिन म्हणून एक आहे. ही जी संप्रेरक आहेत ना, उदाहरणार्थ नवरा बायको आहे, मुलं आहेत घरी, कुठंतरी शॉपिंगला बाहेर गेल्यात आणि बायको नेहमीप्रमाणे आपलं नवरा बायको दोघं मिळून शॉपिंग करतात व्यवस्थित. हे सगळं लोकेशन चालू असताना ते काय कुठला पदार्थ आहे दोघांचे डिस्कस करून हा हे घ्या, हे सर्व मागा, हे नको आपण हा घेऊ, हे ते बॅगमध्ये टाकायचं काम चालू असतं. अशा वेळेस जर पाठीमागून त्या स्त्रीचा एखादा दहावी बारावीतला वर्गमित्र तो जर तिथं दिसला, दोघांची अचानक गाठ पडली, तर त्याला बघितल्यावर तिला एकदम सगळं पूर्वीचे दिवस आठवतात. कुठलीही स्त्री सांगतो, एक मानवी स्वभाव, सगळे दिवस आठवतात आईला काय. आणि त्याला बघितलं तिला एकदम आल्हाददायक, तिला इतकं इतकं भारी वाटतं, तिला इतकं भारी वाटतं. ही संप्रेरक त्यावेळी लगेच स्त्रवतात, ध्यानात ठेवा. ही संप्रेरक हे जे पदार्थ आहेत ना, हे ते मेंदू स्त्रवले जातात रक्तात की तुला एकदम भारी वाटतं, इतकं भारीचं वाटणार, एकदम मस्त जीवन असं एकदम गुलाबाच्या फुलासारखं. कधी कधी ना आपल्याला भयंकर आव्हान आनंद होतो ना, तो संप्रेरकांचाच विषय, ते आनंद होतो ना, तो संप्रेरक आहे ती ती स्त्रवलेल्या मेंदूत की मेंदूला एकदम भारी वाटतं. आणि ते मग फक्त बोल बोले चालू होणार, हा भेटून बरं झालं, कॉफी घेऊ का, हे तुझे मिस्टर का असतात, तिथं काही लफडं होत नाही लगेच, पण बोल चालतं. पण त्या क्षणापुरतं त्याला पाच दहा मिनटं मस्त, आणि ती विचार तिच्या मनात की त्यावेळेस ते सर होते, ते असं होतं, अशी गंमत केली, ते आपण असं ट्रिपला गेलो, हे सगळं तिला म आठवतं, तिला बरं वाटतं, ते संप्रेरक त्यावेळेस स्त्रवतात.
सेकंडली ज्यांना थोडं समजायला अवघड त्यांना खुल्लं करून सांगतो. जी लोक कचून दारू पितात रोज, आता ही आपण म्हणतो आयला ही समाजाला आपण एखाद्याने आपल्याला नावं ठेवायला शिवी द्यायला किती बेतो आपण, आपण चांगला वागायचा प्रयत्न केला पाहिजे. ही अशी कशी काय लोक बाबा की इतकं म्हणजे दारुड्यांच्याबद्दल बोलतोय मी की बाबा दारू पिऊन असं का माणसात म्हणलं तरी झोपणार, त्या पॅन्टीत मुतणार, ती असं शुद्धीवाल्या त्या जागेवाल्या मंगरी जाणार, ही लोकं कसं काय वागू शकतात? ते अल्कोहोल हा जो प्रकार आहे तो अल्कोहोल जी मेंदूपासून सगळ्या ह्या बधिरच आणतो, त्याला डायरेक्ट वेगळ्या विश्वात घेऊन जातो अल्कोहोल. तुम्हाला सांगतो अल्कोहोल आणि विचार करण्याची क्षमतासुद्धा कमी करून टाकतो फार. माणूस वेगळाच विश्वास असतो, जसं जसं त्याचा प्रभाव कमी होईल तसं तसं परत तो पूर्वपदावर यायला लागतो. असा विषय. कोण काय म्हणते त्याची त्याला घेणं देणं नसतं. उलटं तुम्ही चुकून त्याला जर म्हणाल ए उठून झोपू नको इथं, तुम्हाला फर्स्ट क्लास दर्जाची शिवी ऐकायला मिळेल. हां, त्यामुळे ती शिवी खायला नको, काय नको, जाऊन द्या गाडी. हां, तू मेला तरी आम्हाला फरक पडत नाही, अशी लोकांची मानसिकता असते. समाजाचा दु-, दारुड्याकडे बघा दृष्टिकोन असतो आणि त्याला पण तो स्वतःला पी एमच समजत असतो. हा, पुढल्या वेळेस मोदी नाही मी असं म्हणतो, संपला विषय, जाऊन द्या मरू द्या. मग ही जी संप्रेरक नाही ही ती काम करतात. कॉर्टिझॉन नावाचं संप्रेरक आहे ते निगेटिव्ह आहे, तुम्हाला सांगतो. ते निगेटिव्ह ते कधी स्त्रवतं तुम्हाला सांगतो. एखाद्या वेळेस बायको स्वयंपाक केलेला असतो, नवरा जेवायला येतो, घरी येतो आणि बायकोनी काहीतरी चूक केली, काहीतरी चुकीचं वागली किंवा नवऱ्याने तिला दोन तीन मुसकाडीत मारल्या किंवा मारहाण केली, तिला राग येतो प्रचंड, तिला तिचं मानसिकता अशी, ते तोंड लाल होतं तिचं, तिला असं वाटतं ही नको, ही सोडून द्यावं हे सगळं, किंवा मी आता मरते. तर अनेकांनी आत्महत्या केल्या. ह्या हे कॉर्टिझॉन लगेच संप्रेरक त्यावेळेस मेंदूतून स्रव, त्याच्या संपूर्ण रक्तात बिनलं जातं कॉर्टिझॉन. कॉर्टिझॉन एकदा स्रवलं ती बाई एक तर जाळून तरी घेणार स्वतःला, विहिरीत तरी उडी टाकणार, आत्महत्या तरी करणार का? तर ते कॉर्टिझॉन असा प्रकार आहे की ते संप्रेरक तिथे आलं की ती विचार करण्याची क्षमता पूर्ण ब्लॉक होते, की ते मारहाण ते आता मी मरतेच, विचार क्षमता संपली की माणूस त्या एवढ्या दोन तीन सेकंदात पाच सेकंदात काही धाडसी निर्णय घेऊ शकतो, मरतो तो अक्षरशः. ही ही इथपर्यंत सायन्स पोचले, शास्त्रज्ञ पोचल्यात, असा विषय. म्हणजे काही चांगले संप्रेरक जसजशी होत्या. आता माझं स्पष्ट मत आहे की बाबा तुम्ही आपल्या घरातली मुलगी पळून घेऊन माघार आणली, तिच्याबद्दल त्या बापाला असं वाटतं की हिचं नरड दाबू काय करू आता, हिने माझी आबरू घालवली, काय मी एवढं दिवस कधी कोणाचं थू म्हणून नाही घेतलं आणि ही गा पोरगी पळून गेली, माझी आबरू गेली. फार वाईट, बापाचं काही चुकत नाही, पण अशा वेळेसुद्धा त्या बापाने तिला मारलं नाही पाहिजे असं माझं मत आहे, किंवा तिची हत्या नाही केली पा-, पाहिजे असं. ह्या दृष्टीने डॉक्टरचा सल्ला घ्यायला पाहिजे. काही सप्लिमेंट, काही औषधं ही संप्रेरकांच्यावर कंट्रोल केली पाहिजेत आणि प्रत्येकाला जीवन जगण्याची संधी दिली पाहिजे, माझं प्रामाणिक मत आहे. आणि पोरी बायका जे आता दुसऱ्या पळून जातात आणि बायका दुसऱ्या बा बरोबर राहतात, ही संप्रेरकाचं डॅमेज झालेले आहेत. तुम्हाला सांगतो, हे संप्रेरकांचा परिणाम आहे हा. म्हणजे आपण म्हणतो ती चुकी ती चुकी, पण ती कशामुळे चुकती? कधी कधी पळून जाणाऱ्याला सुद्धा कळत नसतं की आपल्यात असे बदल कसे झाले. ती फार वा वाईट परिस्थिती आहे. आणि ह्याचं जे एकमेव कारण येतं ना, ही इनबॅलन्स तुमचे जे खानपान आहे, आहार आहे, तुमचे जे आज शुद्ध हवासुद्धा मिळत नाही तुम्हाला, शुद्ध काहीच मिळत नाही आजकाल. पाणी शुद्ध नाही मिळत, हवा शुद्ध नाही मिळत. तुम्ही जर पाहायला गेला टी व्ही मालिका, ते सुद्धा शुद्ध नाही. ते सुद्धा कोणाची लफडी, कोणाचं काय, ती गडी पाहायला गेलं तर ते चांगलं चांगलं एखादं बघायचं सोडून किंवा एखादं नॉलेजेबल विषय बघायचं सोडून त्या उघड्या नागड्या बाया बघणार. ते जी पी बिहार तिकडं तर झारखंडला तर ते लुगडीच वर करून दाखवतात बाया. काय सांगायचं तुम्हाला, ती ह्याच्यामध्ये ती आपली लहान मुलं बघतात, बघ ही लुगडी ब वर करून दाखवते. ही समाजाची ही जी प्रोसेस चालली ना, आपल्याला कसं वाटतं माहिती आहे का, मोबाईल आपल्या मुलांना द्यायचा. मोबाईल दिला म्हणजे त्यांना तुम्ही हे केलं, ध्यानात ठेवा, त्यांना तुम्ही ॲडल्ट केलं, तेव्हा तुम्हाला त्यांनी तुम्ही त्यांना नॉलेजला परवानगी दिली की तुम्ही सेक्स बघा, हे तुम्ही विचार करत नाही. तुम्हाला वाटतं ना ते नाही, ते वाईट आहे, हे चांगलं, असं काय नाही. मोबाईल दिला म्हणजे त्यांना सगळं कळतं, ते तुम्हाला बोलून दाखवत नाहीत. असा असा समाज चालला आहे. खाणं आहे ना, काही विशिष्ट प्रकारची तणनाशक अशी आहेत. प एखाद्या ठिकाणी वांगं दिसलं ना, किडकं वांगं जर दिसलं ना विकायला तर अवश्य खा, असं माझं मत आहे. किड किडकं किडका भाग टाकून ते खा, ते चांगलं आहे. पण ते आता औषध अशी निघाल्यात, काही अमेरिकन प्रोडक्ट आहेत, तुम्हाला लय महाग. वांग्याला कार्यक्रम जर केला ना तर कमीत कमी चार पाच दिवस गॅस पॉयझन त्याचं जर औषध तयार झालं ना तर त्याच्या वासाने सुद्धा कीटक मरून जातात. हां, मग आता हे कीटक मारण्यासाठी केलं, ते शेतकऱ्यांनी पिकवलं, त्याचा नाईलाज आहे, त्यांनी विकलं, ते दुप्पट रेटने तुम्ही खरेदी केलं, पण ते वांग्यातला तो अंश पूर्ण औषधाचा गेलेला असतो का हो? जात नाही. फार फार तुम्ही एकदा धुतान त्याच्या आतपर्यंत ते औषध उतरलेले असतात आणि त्या औषधाचा परिणाम झाल्यामुळे आज कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे. आणि शरीरातले जे हार्मोन्स आहेत हे हे कॉर्टिझन आणि तुम्हाला सांगतो डोपामाइन, ह्या ह्यांचा अनबॅलन्स करायचं काम ही औषधं करतात. आपलं खानपान, आहार ह्याच्यामुळं सगळं हे होतं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या आत्मजाऊन विचार करा, कोणाची हत्या करू नका, कोणाला जीव मारू नका, ह्याच्याशिवाय क्राईम कमी होणार नाही. पोलिसांचं काय आहे, पोलिसांची जबाबदारी फक्त ते समाजाच्या सेवेसाठीच आहेत, तुम्हाला सांगतो. त्यांची जबाबदारी काय आहे, पकडायचा आरोपी, आरोप पुरावे गोळा करायचे, परफेक्ट केस बनवायची कायद्यानुसार, जज पुढं हजर करायची. त्यांनी तुम्हाला पाहिजे एकाने मारायचं, दुसऱ्याने तुरुंगात जायचं, दोघांचं वाटोळं. त्याच्यामुळं विचार करायला शिका आणि ह्या गोष्टीच्या आतपर्यंत उतरा तुम्ही. काय ह्याच्यातून कसं बाहेर निघता येईल का, आमच्या आहाराचे कसं असला पाहिजे ह्याच्याबद्दल हे करा, नॉलेज घ्या, अशा प्रकारचं जीवन जगा. आजचा बाग कसा वाटला तुम्हाला ह्याच्याबद्दल मला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.